हा अनुभव मी आता सांगते तो कदाचित मागील वर्षी सांगितले असण्याची शक्यता आहे, पण पुन्हा एकदा पुनरावृत्तीचा दोष घेते. भाऊबीजेच्या दुसऱ्या म्हणजे या अध्यायात महाराजांनी खंडू पाटलांना भिकाजी नावाचा मुलगा दिला. असे अनुभव लोक सांगतात. भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी पश्चिम मुंबईत वाणगाव इथे पारायण असतं आणि जी फॅमिली हे पारायण आयोजित करते त्यांच्या घराण्यात 3 पिढ्यांपासून गजानन महाराजांची भक्ती आहे. आता ही त्यांची चौथी पिढी महाराजांची भक्ती करते. तर त्यांच्या बहीण एक इचलकरंजीला असतात, त्या या पारायणाला येतात. तर त्या ताईंनी सांगितलेला हा त्यांचा अनुभव आहे त्या ताईंचा. तर त्या ताईंचं लग्न 2000 साली झालं. इचलकरंजीला सासर मिळालं. सासरी गेल्यावर त्यांनी महाराजांची भक्ती जशी तशीच चालू ठेवली. 2004 साली त्यांना पहिला मुलगा झाला, 2007 साली दुसरी मुलगी झाली आणि 2011 साली युटेरसचा कॅन्सर डिटेक्ट झाला. साहजिकच तिकडच्या गायनॅक लेडी सर्जन डॉक्टरला त्यांनी दाखवलं, सर्जरी करावीच लागणार होती. सर्जरीची डेट ठरली, त्याप्रमाणे ठरल्या दिवशी त्या डॉक्टरबाईंनी यांची सर्जरी केली. जेव्हा युटेरस रिमूव्ह केलं तेव्हा त्या डॉक्टरबाईंना खूप आश्चर्य वाटलं. तेव्हा ताई शुद्धीवर नव्हत्या, पण जेव्हा ताई शुद्धीवर आल्या तेव्हा त्या डॉक्टरबाई त्यांना म्हणाल्या, तुमच्या गर्भाशय पिशवीचा आकार खूप लहान होता, इतका लहान की ती गर्भधारण करू शकत नव्हती, गर्भधारण करण्याची क्षमताच त्या पिशवीत नव्हती, तरी तुम्हाला 2 मुलं झाली. पुढे त्या डॉक्टरबाई म्हणाल्या, काय म्हणाल्या पहा, मी लिहून देते, असं त्या डॉक्टरबाई म्हणाल्या, मी नाही. त्या डॉक्टरबाई म्हणाल्या, मी लिहून देते, एखादी आध्यात्मिक शक्ती तुमच्या पाठीशी असल्याशिवाय ही अशक्य गोष्ट शक्य झालेली नाहीये. तसं त्या ताई म्हणाल्या, हो, आमच्या माहेरी 3 पिढ्यांपासून गजाननांची भक्ती आहे, त्याच भक्तीत मी लहानाची मोठी झाले, तीच आध्यात्मिक शक्ती आमच्या पाठीशी नेहमी असते, त्याच आध्यात्मिक शक्तीमुळे अशक्य असताना सुद्धा मला 2 मुलं होणं शक्य झालेलं असणार. म्हणजे पहा, सद्गुरूंची कृपा असेल तर आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. या अध्यायात महाराज काय म्हणतात, मी परमेश्वराला विनवणी करेन, तो ऐकेल माझी भीड, त्याला नाही काही जड. तेव्हा सद्गुरूंनी विनवणी केली तर परमेश्वराला सुद्धा ती ऐकावी लागते आणि आपल्या प्रारब्धात नसलेल्या गोष्टी आपल्याला द्याव्या लागतात. एक फार सुंदर म्हणजे सद्गुरूंची कृपा किती असते पहा, फार सुंदर 4 ओळी आहेत. दिले सेतुके तू मजला की मोजता न आले, रचिले प्रारब्ध माझे जे ब्रह्मान योजिता आले. तेव्हा प्रारब्ध ब्रह्माने काही लिहो, पण सद्गुरूंची कृपा असेल तर नशिबात नसलेल्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. त्याची अनेक उदाहरणं वेदात, उपनिषदात, पुराणात सुद्धा दिलेली आहेत. योगानंद सरस्वतींनी त्यांच्या ऑटोबायोग्राफीमध्ये स्पष्टच म्हटलेलं आहे, सद्गुरूंची कृपा झाली तुमच्यावर तर तुमच्या कुंडलीतले अशुभ फल देणारे ग्रह सुद्धा शुभ फलदायी होतात. इतकं ग्रहांचं फलत्व बदलवण्याचं सामर्थ्य सद्गुरूत असतं. म्हणून सद्गुरूंना कधीही सोडायचं नाही, कधीही सोडायचे नाही. किती संकट येवोत, काही करत, पण सद्गुरूंची उपासना करत राहायचं, कारण परमेश्वर सुद्धा त्यांचा अंकित असतो.